नमस्कार, तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने इथे डाळ कांदा करणार आहोत. इथे मी चणा डाळ भिजत घातली होती चार ते पाच तासांसाठी. आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, त्यानंतर इकडे मोहरी घालायची आहे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता आपण जी डाळ भिजत घातली होती ती याच्यामध्ये घालायची आहे. डाळ छान मिक्स करून घ्यायची यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. ही डाळ शिजायला तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनिटं लागतील. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे छान. परत यावरती मी पाच मिनिटांसाठी झाकण ठेवलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता त्यामधलं पाणीसुद्धा आटलं आहे आणि आपली डाळही शिजलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आपण कमी साहित्य वापरून ही रेसिपी केलेली आहे. जर आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून बघा. Thank you.